लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्री क्षेत्र सप्तशृंगी गडाच्या घाट रस्त्यावर दरड प्रतिबंधक उपाययोजनाच्या कामाला सोमवारपासून म्हणजेच आजपासून सुरुवात होते. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत हे काम चालणार आहे. या कालावधीत या ठिकाणी सकाळी सहा वाजेपासून दुपारी साडे अकरा वाजेपर्यंत वाहतूक पूर्णपणे बंद असणार आहे, अशी माहिती सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अकुनुरी नरेश यांनी दिली आहे. दरवर्षी पावसाळ्यात सप्तशृंग गडावर मोठ्या प्रमाणात पाऊस होतो, त्यामुळे घाट रस्त्यावर दरड कोसळण्याच्या घटना घडतात. यामुळे यापुढील काळात अशा प्रकारच्या संभाव्य धोका टाळता यावा यासाठी आणि गेल्या अनेक दिवसांपासून भाविकांकडून होत असलेल्या मागणीचा विचार करून नांदूर ते सप्तशृंग गड या रस्त्यावर दरड प्रतिबंधक उपाययोजना, जाळी बसवणे आणि बॅरियर बसवणे हे काम करण्यात येणार आहे. या रस्त्यावरील सैल खडक दरड काढण्याचे काम सुरू असल्यामुळे रस्त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं नागरिकांसह प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी पंचवीस नोव्हेंबर ते नऊ जानेवारी या कालावधीत सकाळी सहा ते दुपारी साडे अकरा वाजेपर्यंत वाहतूक बंद करण्यात येणार आहे. गडावर भाविकांच्या गर्दीचा असणारा दिवस अर्थात मंगळवार, शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी पूर्ण दिवस रस्ता खुला ठेवण्यात येणार आहे. नाताळची सुट्टी आणि नववर्षाच्या स्वागतासाठी सप्तशृंग गडावर संभाव्य होणारी गर्दी लक्षात घेता प्रशासनानं चोवीस डिसेंबर ते पाच जानेवारी असे सलग बारा दिवस रस्ता सुरळीत चालू ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. भाविकांसह गडावरील व्यापारी आणि ग्रामस्थांनी यामुळे समाधान व्यक्त केलंय. Bureau report, Nashik news, Nashik.